नमस्कार. श्रीकलेचं विठूच्या वाडीमध्ये जे काही काळकांड चाललेलं असतं ते जरा जास्तच प्रमाणात वाढल्यामुळे इंदूने आता ठरवलेलं असतं की श्रीकलेला तिची जागा दाखवून द्यायची. त्यासाठी आता इंदूने थेट श्रीकलेच्या घराकडे जात तिथे आता तिला समजवण्याचा प्रयत्न केलेला असतो. पण श्रीकला इंदूला म्हणत असते, तू तुझा शहाणपणा तुझ्याकडेच ठेव, मला समजवण्याच्या भानगडीत पडू नकोस, नाहीतर खूपच वाईट परिणाम होतील त्याचे. त्यावर इंदू म्हणत असते, हे बघ श्रीकला, मी आत्तापर्यंत तू केलेल्या काळाकांडांना नजरअंदाज करत आले का तर तू या गावातील एक चांगली मुलगी होतीस असं वाटत होतं मला, पण नाही, तू या गावामध्ये फक्त आणि फक्त लोकांना त्रास देण्यासाठी आली आहेस. हे जेव्हा मला कन्फर्म कळलं त्याच वेळेला मी ठरवलं की आता तुझी उचलबांगडी करायची आणि थेट तुला या गावाबाहेर फेकून द्यायचं. त्यावर श्रीकला म्हणत असते, जे तुला खरंच शक्य नाही आहे ना इंदू, ते करण्याच्या भानगडीत पडू नको. त्यावर इंदू म्हणत असते, श्रीकला, मला काय शक्य आहे आणि काय नाही याचा विचार तू करू नकोस. जर मी मनात आणलं ना तर आत्ताच्या आत्ता या गावाबाहेर तुला हाकलवू शकते. त्यावर लगेचच आपण पाहतोय श्रीकलेने आता तिच्या एका व्यक्तीला फोन लावलेला असतो आणि श्रीकला सांकेतिक भाषेमध्ये त्या व्यक्तीशी बोलत असते. अशातच आता श्रीकलेला तो व्यक्ती म्हणत असतो, काळजी करू नकोस, तू त्या गावात राहतेस ना, तू राहा बिंदास, कोणी काय करेल तर मला सांग, बाकी मी बघतो. हे वाक्य ऐकल्यावर श्रीकलेला आता 10 हत्तींचं बळ आलेलं असतं. लगेचच आता श्रीकला इंदूला म्हणत असते, बघ, विचार कर माझ्या नादी लागण्याच्या आधी, नाहीतर काय होईल माहिती आहे, उद्या तू माझ्या नादी लागशील आणि थेट मी तुला कायमस्वरूपी संपवून टाकेन. आता मात्र इंदूचं डोकं फिरलेलं असतं. इंदू लगेचच बोलत असते, म्हणजे एवढा वेळ तुला समजवण्याचा जो काही मी अट्टहास करत आहे, जो काही प्रयत्न करत आहे, तो सगळा मातीमोल जातोय तर. त्यावर लगेचच आता थेट इंदूला शेवटी श्रीकला म्हणत असते, बघ, मी सांगितलं तसं कर, नाही तर खूप भारी पडेल. आता मात्र इंदू थेट श्रीकलेची गचांडी धरते आणि म्हणत असते, तू ना शब्दांनी समजणारी मुलगी नाही आहेस, तुला ना अशाच पद्धतीची भाषा कळते. चल आत्ताच्या आत्ता तुझी खेचत उचल बांगडी करतो मी. आणि लगेचच आता श्रीकला थेट इंदूच्या तावडीत असते आणि इंदूने तिला खेचत खेचत आता स्टेशनपर्यंत आणलेलं असतं. त्यावर लगेचच आता इंदू श्रीकलेला म्हणत असते, बघ, आणली आहे ना तुला स्टेशनपर्यंत, आताच्या आत्ता इथून गाडी पकडायची आणि कायमस्वरूपी चालतं पडायचं.
त्यावर लगेचच आपण पाहतोय श्रीकला आता इंदूचे पाय धरून नाटक करत असते की बाबा माफ कर, चुकले मी, यापुढे असं काहीच करणार नाहीये मी. त्यावर इंदू म्हणत असते, नाही ग नाही, मला तुझ्यावर अजिबात विश्वास नाहीये, तू अजिबातच तुझ्या मनाविरुद्ध वागशील असं वाटत नाहीये, तुझ्या मनात जे आहे तू तेच करणार. आणि अशातच आता शेवटी इंदूला श्रीकलेचं खूपच वाईट वाटत असतं. इंदू मनातल्या मनात म्हणते, एवढी मोठी शिक्षा हिला नाही दिली पाहिजे. आणि लगेचच आता श्रीकलेला इंदू म्हणत असते, ठीक आहे, जा तू तुझ्या घरी, पण लक्षात ठेव आमच्या वाटेला लागू नकोस. त्यावर श्रीकला हो म्हणते आणि तिथून जात असते. आता इंदू आपल्या वाड्यात जाते, श्रीकलाही तिथे येते आणि लगेचच आता मोठ्या बाईंना हाक मारून म्हणत असते, मोठ्या बाई आत्ताच्या आत्ता बाहेर या. त्यावर आता इंदू बेडरूममध्ये असते, तिला श्रीकलेचा आवाज येतो आणि श्रीकला का आली असेल असा विचार आता मोठ्या बाई करत असतात आणि थेट इंदू ही करत
तेवढ्यात आपण पाहतोय इंदूने आता श्रीकलेचा हात धरलेला असतो आणि इंदू श्रीकलेला म्हणत असते, मगाशी तुला मी किती समजावलं तरी तू समजून घेत नाहीयेस, आत्ताच्या आत्ता तुला मी कशी अवस्था करते बघ तुझी. तेवढ्यात तिथे वेंकू महाराज येतात, ते म्हणत असतात, इंदू काय चाललंय हे सगळं? त्यावर इंदूने वेंकू महाराजांना सगळं काही समजावून सांगतानाच थेट असं म्हटलेलं असतं, मी माझ्या परीने हिला समजवण्याचा प्रयत्न केला आहे, पण हिला जर कळत नसेल तर आत्ताच्या आत्ता हिची अवस्था अशी करायची ना का हिला वाटलं पाहिजे किती मोठी चूक केला तिने. त्यावर वेंकू महाराज म्हणत असतात, इंदू त्यापेक्षा आपण हिला जर विठूच्या वाडीबाहेरच हाकलून दिलं ना तर कोणत्याही हिच्या कट कारस्थानाचा प्रश्नच येत नाही. त्यावर लगेचच आता थेट इंदू म्हणत असते, अगदी बरोबर बोलताय तुम्ही, आताच्या आत्ता तुम्ही असं केलं ना तर खरंच खूप बरं होईल. आणि लगेचच आता थेट इंदूच्या समोरच वेंकू महाराज म्हणत असतात, श्रीकला आत्ताच्या आत्ता या वाड्यातून बाहेर हो आणि या विठूच्या वाड्यातून सुद्धा. आता गावकरी जमलेले असतात, गावकऱ्यांना कळून चुकलेलं असतं की श्रीकला बंद खोलीमध्ये असं भूतांना वगैरे बोलवते आणि ही काळी जादू करते. त्यामुळे थेट गावकरी श्रीकलेवर भडकतात आणि वेंकू महाराजांच्या हाला हा मिळवत थेट म्हणत असतात, आत्ताच्या आत्ता ही श्रीकला आपल्या या विठूच्या वाडीतून कायमस्वरूपी बाहेर गेली पाहिजे, नाहीतर आम्ही सगळे हिचा बंदोबस्त करतो. त्यावेळेला गावकऱ्यांच्या तोंडून निघालेलं वाक्य ऐकून गावातील श्रीकला घाबरते. लगेचच आता श्रीकला म्हणत असते, मला काही करू नका, मी आत्ताच्या आत्ता इथून बाहेर पडते, प्लीज मला सोडा.
त्यावर आता मोठ्या बाई म्हणत असतात, व्यंकट भाऊजी काय करताय तुम्ही हे? इंदूच्या नादाला लागून तुम्ही आपल्या गावातील पाहुणी श्रीकला हिच्याबरोबर असं वागणार आहात का? त्यावर वेंकू महाराज म्हणत असतात, हे बघा वहिनी, मी तुम्हाला चांगलाच ओळखतो, तुम्ही फक्त फायद्याचा विचार करता. या श्रीकलेकडून तुम्हाला निश्चितच काहीतरी फायदा असणार आहे, त्याशिवाय का तुम्ही तिची बाजू घेताय? त्यावर मात्र आता थेट मोठ्या बाईंना व्यंकट भाऊजी म्हणत असतात, कसंही करा पण ही गावातून बाहेर गेली पाहिजे. तेवढ्यात इंदू म्हणत असते, काय गे भवाने, ऐकायला आलं नाही का तुला? वेंकू महाराजांनी म्हटलं आहे की आत्ताच्या आत्ता हे गाव सोड आणि बाहेर जा. त्यावर लगेचच आता एवढ्या मोठ्या वाड्यातून बाहेर पडण्यासाठी श्रीकलेचा पाय बाहेर पडत नसतो. त्यावर आता थेट अधोक्षज म्हणत असतो, तू आत्ताच्या आत्ता इथून बाहेर नाही गेली ना तर मात्र मी दंडुका घेऊन तुझ्या मागे लागेन, आणि तुला माहिती आहे एकदा का मी दंडुका घेऊन तुझ्या मागे लागलो तर तुझं काही खरं नाही. त्यावर लगेचच आता श्रीकला म्हणत असते, अधोक्षज प्लीज असं नको वागू तू, असं वागताना मला खूपच वेगळं वाटतं. अरे एकेकाळी मी तुझ्यावर खरंच मनापासून एक मित्रत्वाची निष्ठा ठेवली होती, पण आज चक्क तू मला चार चौघात असं अपमानित करून बाहेर काढणार? त्यावर अधोक्षज म्हणत असतो, तू तुझ्या कर्माची फळं भोगतेस, जर चांगली वागली असतीस ना तर निश्चितच तुला बाहेर काढण्याचा विचारच मनात आला नसता. पण आज जेव्हा मला कळून चुकलं की हा की तू बोलतोयस ते बरोबर आहे, त्यानंतर मी ठरवलं की आता यापुढे आपण स्वच्छतेच्या मार्गाने चालायचं. आणि लगेचच आता इंदू म्हणत असते, अधोक्षज आण हिची बॅग हकालीला. आणि लगेचच आता अधोक्षज तिची बॅग आणायला गेलेला असतो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.